राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा आमदार चंद्रकांत पाटील यांना पोलिसांनी घेतले ताब्यात पूर्णाड पुलाचे काम आज मंगळवारी सकाळी पुन्हा सुरू करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काम बंद पाडण्यासाठी जोरदार आंदोलन केले दरम्यान पोलिसांनी बळाचा वापर करीत शेतकऱ्यांना उचलून नेल्याने संतप्त झालेल्या आमदार चंद्रकांत पाटील यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केल्याने त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे याबाबत वृत्त अशी पूर्णाड फाटा दरम्यान इंदोर राष्ट्रीय महामार्गाचे काम आज पोलीस बंदोबस्त सुरू करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काम बंद करण्यासाठी आंदोलनाचे हत्यार उपसले पोलिसांनी बळाचा वापर करीत शेतकऱ्यांना ताब्यात घेतल्याने आमदार चंद्रकांत पाटील घटनास्थळी दाखल होत त्यांनी काम बंद करण्याची मागणी लावून धरली मात्र प्रांत अधिकाऱ्यांनी काम सुरूच राहील असा पावित्र्य घेतल्याने आमदार अधिकच संतप्त होत त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले अधिकाऱ्यांनी विनंती करूनही आमदारांनी आंदोलन मागे न घेतल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे या महामार्गाच्या कामात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या असून त्यांना योग्य मोबदला मिळत नसल्याने हा वाद अधिकच चिघळत आहे स्वराज्यवासाठी किरण पाटील मुक्तानगर जळगाव दोघांची बोलच तिथे असं मी बोलू आलोय माझी विनंती की ते तुमच्या आठ दिवस कार्यक्रम धावा अटॉर्नी जनरल रिपोर्ट गेले ऑलरेडी तो रिपोर्ट पॉझिटिव्ह जाणार आहे त्याच्यानंतर पण रिपोर्टच जायला पंधरा दिवस लागले मीटिंग झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आदेशाने काम करा ठीक आहे मी पाठवतो बोल हो <laughs> ना सर की त्यांना एका एवढं मोठं प्रश्न झालं वारंवार बोलले त्यांचा राज्यपालांचा कार्यक्रम चालला होता कलेक्टर जे आहे ना एकदमच आडी मारून वेगळ्या पद्धतीत बसलेला माहिती तुझी अर्धा तास तुम्ही कलेक्टर तुम्ही साडेतीन वाजता तुम्ही वेगळी मिटिंग आहे म्हटलं मी तुमच्यावर मिटिंगला आहे तुझं पण तुम्ही काम थाप त्यांनी म्हटलं बाई काम दाबव मी ਬਲਕਿ ਆਪਣੇ ਰਿਲੇਸ਼ਨ ਆਉਂਦੇ ਬਗਾ ਤੁਮਜੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਮੇਂ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਰਿਲੇਸ਼ਨ ਆਪਨ ਕਿਰਦੋਂ ਚਾਹ ਵਗਰੇ ਪੀਓ ਤੁਸੀਂ ਤੁਮ ਕੰਮ ਕਰੀਂ ਮੈਂ ਕੰਮ ਕਰਦਾ ਯਾਰਾ ਦੋ ਬੈ ਉਹ ਗਿਆ ਗਿਆ ਕੋਈ ਨੀ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਦਾ ਵਿਸ਼ਾ ਨਹੀਂ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਦਾ ਵਿਸ਼ਾ ਨਹੀਂ ਹੈ ਇਹ ਹੈ ਕਰਵਾ ਸੰਮਾਨ ਨਾਲ